नमस्कार, माझं नाव लक्ष्मण ज्ञानदेव काळे, राहणार बाबुलतारा. ह्या माझी पत्नी आहे. आम्हाला दोन मुले मुले आहेत. खूप आनंद.
आमच्या लग्नाला आठ वर्ष झाली. आम्हाला मूलबाळ नव्हतं. आम्हाला आमच्या पाहुण्या नातेवाईकांनी सांगितलं की इथं ट्रीटमेंट करा, सरांकडं खूप छान दवाखाना आहे. इथं ट्रीटमेंट केली, खूप छान दवाखाना आहे. सर सर म्हणले तुम्हाला होऊन जाईल मूलबाळ, इथं ट्रीटमेंट पूर्ण करा.
आम्ही ट्रीटमेंट पूर्ण केली.
आम्ही ट्रीटमेंट पूर्ण केली. आता आम्हाला दोन जुळे मुलं झाले. खूप छान आहे.
खूप आनंद आहे.
खूप आनंदी आहेत आम्ही. मी जेव्हा आई नव्हती तेव्हा खूप वाईट वाटत होतं. आता खूप छान वाटतंय मला मुलं झाली तर. लोकांचे टोमणे बोलणे ऐकून खूप वाईट वाटत होतं.
त्याला
सरांनी धीर द्याला. अं, सर म्हटले होऊन जाईल इथं मुलबाळ.
होऊन जाईल.
सरांचे धन्यवाद.
सरांचे खूप खूप धन्यवाद. म्हणूनच सरांची ट्रीटमेंट चांगली आहे. तिथं दवाखाना चांगला आहे. सर काळजी खूप घेतात. खूप चांगलं.
सरांचे खूप.
सरांचे खूप खूप धन्यवाद.